नमस्कार. असे म्हणतात की ज्याचे शरीर निरोगी आहे तोच या जगात सुखी आहे. आता आपण ज्वारी या धान्याविषयी जाणून घेणार आहोत. सुरुवातीला माहिती जाणून घेऊया. भारतात ज्वारी सर्वत्र होते. ज्वारी ही आहारासाठी वापरल्या जाणाऱ्या अन्नधान्यांपैकी एक सामान्य धान्य आहे. ज्वारीचे हिवाळ्यात व पावसाळ्यात अशा दोन्ही ऋतूंमध्ये पीक काढले जाते. ज्वारीची कोवळी कणसे भाजून त्याचा हुरडा बनवला जातो. ज्वारीचा हुरडा खूपच स्वादिष्ट व पौष्टिक असतो. लोकांना जर हुरडा खायला मिळाला तर त्यांना भाकरीची आवश्यकता वाटत नाही. ज्वारीचे दोन प्रकार असतात, एक लाल ज्वारी व एक पांढरी ज्वारी. आता आपण ज्वारीविषयी फायदे, औषधी गुणधर्म व तोटे काय आहेत ते जाणून घेऊया. ज्वारीमध्ये बाजरी इतकेच पोषक घटक व चरबीचा भाग असतो. ज्वारी थंड व रुक्ष असल्याने वायुकारक असते, परंतु रोज तिचा वापर करणाऱ्या लोकांसाठी ती आरोग्यकारक असते. खेड्यापाड्यातून ज्वारी हाच मुख्य दैनंदिन aahar असतो. ज्वारीपासून पेज बनवली जाते, तसेच ज्वारीच्या लाह्याही बनवल्या जातात. ज्वारीच्या लाह्या खाल्ल्याने कफ नाहीसा होतो. वसंत ऋतूत कफ संचय व कफ प्रकोप होत असतो, त्यामुळे होळीच्या दिवसात कफ दूर करण्यासाठी लाह्या व चणे खाण्याचा प्रघात आहे. ज्वारीपासून कांजीही बनवली जाते. ही कांजी कफनाशक व वायुहारक असते. मूळव्याध व प्रमेह असणाऱ्या रुग्णांसाठी ती पथ्यकारक असते. घाम येण्यासाठी ज्वारीच्या लाह्यांच्या पिठाचा काढा करून दिला जातो. ज्वारीची हिरवी ताटे गोड असल्याने गुरांनाही आवडतात. इतर गवतांपेक्षा ज्वारीचा सुकलेला कडबा गुरांना अधिक आवडतो. ज्वारीचा कडबा गुरांसाठी पौष्टिक मानला जातो. ज्वारी थंड, रुक्ष, मधुर, पित्तशामक, रक्तविकार दूर करणारी व काही अंशी कफकारक व वायुकारक असते. पांढरी ज्वारी वृक्ष, बलप्रद व पथ्यकारक असते. मूळव्याध, व्रण, व्रण पडणे, त्रिदोष, गुल्म व अरुची यावर ज्वारी गुणकारी असते. लाल ज्वारी कफकारक, पिच्छल, गुरु, शीतल, मधुर, वृक्ष, बलकारक, पौष्टिक आणि त्रिदोषनाशक असते. लाल ज्वारीला अरुष्य, अरुष्य म्हणजेच वीर्यासाठी अहितकारक व ग्लानी आणणारी समजतात. ज्वारीची भाकरी व राब वायुकारक असते. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा व शेअर करा.